shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव हे शहराचे सर्वात मोठे उपनगर आहे. येथे नागरी वसाहती झपाट्याने वाढत असून या ठिकाणी नोकरदार आणि कामगार वर्ग वास्तव्य करत आहे. अवेळी सुटणारे पाणी त्यामुळे नागरिकांचे हाल होत असून विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मनपाची अमृत पाणी योजना पूर्ण झाली असून या योजनेतून केडगाव उपनगरासाठी वाढीव पाणी देण्यात यावे. या भागातील नागरिक मनपाचा कर भरत असून त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. अनेक दिवसापासून केडगाव उपनगराचा पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. शहरातून तडीपार केलेल्या एकाला कोतवाली पोलिसांनी पकडलंय. चैतन्य अनिल गाडळकर असे ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरातून हद्दपार करण्यात आले होते. तो नगर शहरातील त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती पोलिसांना समजली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सुदृढ आरोग्य हीच खरी शाश्वत संपत्ती. नामस्मरणाने अंतःकरण शुद्ध होते, तर बाह्य शरीरासाठी आरोग्य जपणे गरजेचे आहे. मानसिक आरोग्यासाठी दिंडीच्या माध्यमातून प्रसन्नता लाभते. सेवा ही ईश्वराला देखील भावते. दिंडीच्या माध्यमातून सेवाभाव दिसून येतो, असे प्रतिपादन ह भ प नामदेव महाराज खुळे यांनी केले. आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या निवृत्ती महाराजांच्या दिंडीचे शहरात स्वागत करून डी एस पी चौक येथे शासकीय बंगल्याच्या प्रांगणात वारकऱ्यांचे मोफत आरोग्य तपासणी करून प्राथमिक उपचाराचे औषध किट भेट देण्यात आले. ahmednagar महापालिकेच्या कर्मचारी यांनी सातवे वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होण्यासाठी प्रधान सचिवांना निवेदन पाठविण्यात आले आहे. या प्रश्नावर कास्ट्राईबच्या जिल्हा परिषद येथे कार्यालयात बैठक पार पडली. यामध्ये शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री यांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती कास्ट्राईबचे राज्याध्यक्ष एन एम पावळे यांनी दिली आहे. कास्ट्राईबच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत पावळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून राज्यातील बहुतांश महापालिकेतील कर्मचारी यांना सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू आहेत. मुलांमध्ये घडलेल्या मारहाणीच्या घटनेवरून बोल्हेगाव उपनगरातील गांधीनगरमध्ये दोन गटात वाद झाल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीवरून परस्पराविरोधी अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.